नमस्कार मित्रांनो, कासवाची अंगठी काही राशींना परिधान करणे अतिशय शुभ आणि भरभराटीची असते, तर काही राशींना अतिशय अशुभ आणि नुकसानदायक असते. जाणून घ्या कोणत्या राशीच्या लोकांनी अंगठी घालावी व कोणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात राशीनुसार विविध आभूषणे प्रचलित असतात. त्यातीलच एक म्हणजे कासवाची अंगठी होय. कासवाच्या अंगठीला ज्योतिषशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कासवाला विष्णू देवाचा अवतार समजले जाते. तसेच कासवाला धनसंपत्तीचे प्रतीकही म्हटले जाते. म्हणूनच सकारात्मक प्रभावासाठी कासवाची अंगठी हातात घातली जाते. कासवाची अंगठी हातात घातल्याने धनलाभ होतो, आर्थिक स्थिती सुधारते, घरामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. त्यामुळेच अनेक लोक कासवाची अंगठी धारण करत असतात. कासव हा पाण्यात राहणारा जलचर प्राणी आहे. लक्ष्मी देवीची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनादरम्यान पाण्यामध्येच झाल्याचे सांगितले जाते. पाण्यात असल्यामुळे कासवामध्ये पाण्याचे शीतल असे गुणधर्म असतात. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव अतिशय रागीट आणि उग्र आहे, अशा लोकांना शांत राहण्यासाठी या अंगठीचा जास्त फायदा होतो. मात्र ज्योतिषशास्त्रात एका राशीला ज्या गोष्टीपासून लाभ मिळतो, तर दुसऱ्या राशीच्या लोकांना त्यापासून नुकसान होऊ शकते. कासवाची अंगठी काही राशींना परिधान करणे अतिशय शुभ आणि भरभराटीची असते, तर काही राशींना अतिशय अशुभ आणि नुकसानदायक असते. त्यामुळेच कासवाची अंगठी सरसकट सर्वांनी धारण करणे टाळावे. शास्त्रानुसार कोणत्या राशींनी कासवाची अंगठी आपल्या हातात घालू नये याबाबत जाणून घेऊया. एक. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील पहिली राशी असणाऱ्या मेष राशीने कधीच कासवाची अंगठी हातात घालू नये, कारण मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ असतो. अशा परिस्थितीत कासवाची अंगठी घातल्यास तुमच्या आयुष्यात विविध समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शक्यतो ज्योतिषांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्यावा. दोन. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी सुद्धा कासवाची अंगठी घालणे टाळावे, कारण कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. अशात तुम्ही कासवाची अंगठी परिधान केल्यास तुम्हाला आर्थिक नुकसानाला तोंड द्यावे लागू शकते. शिवाय तुमच्या वैवाहिक आयुष्यात सुद्धा अडचणी येऊ शकतात. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. तीन. वृश्चिक. मेष आणि कन्या राशीप्रमाणेच वृश्चिक राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी हातात घालणे टाळावे, कारण मेषप्रमाणे या राशीचा स्वामी ग्रह सुद्धा मंगळ आहे. जर या लोकांनी कासवाची अंगठी धारण केली तर त्यांच्यावर मंगळ ग्रहाची अशुभ दृष्टी पडण्याची भीती असते. चार. मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनी सुद्धा कासवाची अंगठी आपल्या हातात घालू नये. या राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती असतो. अशा स्थितीत जर तुम्ही कासवाची अंगठी हातात घातली तर त्याचे दुष्परिणाम दिसून येतील.
तुमची आर्थिक स्थिती बिघडण्याची शक्यता असते. शिवाय प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला नुकसान होऊ शकते. एक. कोणत्या राशीच्या लोकांनी अंगठी घालावी? ज्योतिष अभ्यासानुसार वृषभ आणि मकर राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी हातात घालणे फायदेशीर ठरते. या राशीच्या लोकांना कासवाच्या अंगठीमुळे सुखाचे दिवस येतात, आयुष्यातील अडचणी नष्ट होतात, शिवाय हातात पैसा येतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. त्यामुळे या लोकांनी ही अंगठी धारण करणे शुभ आहे. दोन. कासवाची अंगठी कशी असावी? कासवाची अंगठी घालण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत शास्त्रात सांगितली आहे. कासवाची अंगठी नेहमीच चांदीची असावी. कासवाच्या पाठीवर श्री असे लिहिलेले असावे. तसेच कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला ही अंगठी खरेदी करावी. त्यानंतर तुळशीपत्र, मध, गंगाजल, दही अशा पाच पदार्थांचा पंचामृत बनवून घ्यावा. तसेच विष्णुदेव आणि देवी लक्ष्मीजवळ दिवा पेटवून एकशे आठ वेळा ओ भगवते कुर्मायही नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पंचामृतने त्या अंगठीला अभिषेक करावे आणि मग ही अंगठी आपल्या हातात धारण करावी. आणखी एक गोष्ट म्हणजे अंगठी घालताना त्यातील कासवाचे मुख आपल्याकडेच असेल याची खात्री करून घ्यावी. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.